न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
rahata तालुक्यातील नांदूर यादवमळा येथे अजय लोंढे, विजय लोंढे यांच्या निवासस्थानी पहाटेच्या सुमारास घराचा कडी कोयंडा तोडून रोख रकमेसह 7 तोळे सोन्याची चोरी झाल्याची घटना घडली आहे. rahata तालुक्यातील नांदूर यादवमळा येथील अजय लोंढे, विजय लोंढे यांच्या घराचा कडी कोयंडा तोडून पहाटेच्या सुमारास घरातील कपाटात उचकपाचक करून 7 तोळे सोन्यासह रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेल्याने एकच खळबळ उडाली. यावेळी police घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. सदर ठिकाणी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकास पाचारण करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अजय लोंढे यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव अजय लोंढे. मी नांदूर म्हणजे यादवमळा या ठिकाणी राहतो, तालुका rahata, जिल्हा अहमदनगर. काल रात्री पहाटे 2 आणि 4-5च्या सुमारामध्ये माझ्या राहत्या घरी चोरी झालेली आहे. तर चोरट्यांनी पहिलं हे दार लॉक होतं, त्याला कुलूप लावलेलं होतं. त्या चोरट्यांनी हा कडीकोंडा तोडला. त्याच्यानंतर दार उघडून ते आतमध्ये आले. आतमध्ये आल्यानंतर त्यांनी हे कपाट उचकलं. कपाट उचकल्यानंतर ह्या कपाटामधला जे दागिने होते, रोख रक्कम होती, ते त्यांनी
दादा इकडे पोरांनो, इकडे पोरांनो इकडे.
घेतली. पुन्हा ते झाल्यानंतर हे पण कपाट उचकलं त्यांनी आणि
एक मिनिट.
उचकल्यानंतर
लक्ष लक्ष, सीट सीट.
श्वान पथक आलेला आहे, ते तपास घेत आहेत. त्या चोरट्यांनी तो ऐवज घेतला आणि तो घेऊन या घराच्या मागे आले ते. आणि या ठिकाणी त्यांनी ते सोनं नाणं सगळं काढलं आणि इथून ते पसार झाले असावे. त्याच्यानंतर मग
Well fine.
मी आमच्या बंधूंना फोन केला, नेवाशाला कोलारला फोन केला. त्याच्यानंतर बंधू नेवाशावरून आले आणि पोलिसांना त्यांनी कंप्लेंट केली. तात्काळ police या ठिकाणी हजर झाले. त्यांनी पंचनामा केला. पंचनामा करून त्यांनी पुढील कारवाईस लगेच सुरुवात केलेली आहे.
या ठिकाणी श्वान पथक पण आलेलं आहे.
या ठिकाणी श्वान पथक देखील आलेला आहे, ते तपास घेत आहेत. धन्यवाद. या ठिकाणी श्वान पथक आलेलंच आहे. त्याचबरोबर फिंगरप्रिंट्सवरून आपल्या नगरवरून टीम आलेली आहे, ते सुद्धा या ठिकाणी तपास करतायत. त्यांची गाडी पण दाखवतो, त्यांची गाडी पण तिथे उभी आहे.
यादवमळा या ठिकाणी झालेल्या चोरीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.